अतिक्रमण झाले त्या ठिकाणी गरीब जे आहेत ते आपले उदरनिर्वाह तिथं घरप्रपंच त्या अतिक्रमणातून चालतो. बरं, त्यांचा जर अतिक्रमण काढलं तर त्यांना पर्याय जागेसाठी आपण काय मागणी करणार आहात?
जिथं जिथं अतिक्रमण आहे त्याच्या पाठीमागे शासकीय जागा आहे.
हं.
एस टी स्टँड असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, परत उजनी वसाहत असू द्या, सगळी एम एम एस सी बीची जागा असू द्या, जिथं जिथं अतिक्रमण आहे ना त्याच्या पाठीमागे शासकीय जागा आहे. तर ग्रामपंचायतीने ते तसे मागणी करून ठराव करून त्यांना परमनंट जागा उपलब्ध करून द्यावी. ग्रामपंचायतचा सोर्स वाढेल उत्पन्नाचा, त्या लोकांना उद्या कोण उठवणार नाही, गावात अतिक्रमण वाढणार नाही.
हं. बर. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णी शहर या शहरातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सध्या जाता येतं असं हे टेंभुर्णी शहर. आणि टेंभुर्णी शहरामधील जशा पद्धतीनं टेंभुर्णीचा विकास झाला, ज्या प्रमाणे मोठे मोठे प्लॉटिंग झाले, जसं शहर वाढत गेलं तशा पद्धतीनं या ठिकाणी अतिक्रमणही वाढत गेलं. बेमुदत उपोषण करण्यासाठी मयूर राजनाथ काळे हे सध्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर बसलेले आहेत. आणि टेंभुर्णी खऱ्या अर्थानं मोकळा श्वास घेते का? टेंभुर्णी शहरामध्ये अतिक्रमण का वाढतंय, अतिक्रमण कुणी केलं, ते काढावं या संदर्भात मयूर काळे हे सध्या दुपारी बारा वाजल्यापासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. दादा, काय मागणी असेल आणि पाठपुरावा कशा संदर्भात केला होता?
गेल्या एक चार सहा महिन्यापासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही पाठपुरावठा करतोय. वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागाला त्याच्या माध्यमातून आम्ही पत्रव्यवहार करतोय, पण परंतु त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स आम्हाला मिळत नाही. आणि टेंभुर्णी दिवसेंदिवस वरचेवर वाढत चाललेले शहर वाढ वाढत चाललेले शहर आहे आणि त्या त्या मानाने आता प्रत्येकाच्या कोणी जरी सा साधा कामगार जरी असला तरी त्याच्याकडे फोर व्हीलर टू व्हीलर गाड्या बऱ्यापैकी झालेल्या आहेत. पण परंतु त्याच अनुषंगाने तशी पार्किंगची व्यवस्था कुठंच नाही आहे आणि रस्ते पण जसे आहेत तसे पण आणि जेवढे असायला पाहिजे त्या त्या मानाने कमी आहेत आणि जे असून पण त्याच्यावर अजून अतिक्रमणाचा भार, त्याच्यामुळं बाहेरच्या येण्या जाणाऱ्या लोकांना याचा खूप त्रास होत आहे.
बर.
आणि ह्याच ह्याच हाच विषय सार्वजनिक विषय धरून आम्ही राजकारणापुरतं राजकारण न करता खरंच समाजसेवा करण्याच्या हेतूने अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही बेमुदत उपोषण करत आहे.
सध्या टेंभुर्णी शहरामध्ये कुठल्या भागामध्ये आणि नेमकं कुठं अतिक्रमण झालेलं आहे?
प्रत्येक जिल्हा परिषदचा रस्ता असू द्या, जिल्हा परिषद रस्त्यापासून नॅशनल हायवेपर्यंत जेवढे सगळे रस्ते आहेत त्या प्रत्येक रस्त्यावर अतिक्रमण आहे.
बर.
प्रत्येक चौका चौकाने अतिक्रमण झालेलं आहे. रस्ता हा खूप मोठा आहे. जर खरंच जर रस्त्याचा लेआउट काढला सगळा तर रस्ता खूप मोठा आहे, लोकांना कसला त्रास होणार नाही. परंतु या अतिक्रमणामुळे रस्ता हा बोळ बोळीचा रस्ता असल्यासारखं वाटतंय लोकांना.
अ, सध्या जे अतिक्रमण झाले त्या ठिकाणी गरीब जे आहेत ते आपले उदरनिर्वाह तिथं घरप्रपंच त्या अतिक्रमणातून चालतो. बरं, त्यांचा जर अतिक्रमण काढलं तर त्यांना पर्याय जागेसाठी आपण काय मागणी करणार आहात?
जिथं जिथं अतिक्रमण आहे त्याच्या पाठीमागे शासकीय जागा आहे.
हम्म.
एस टी स्टँड असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, परत उजनी वसाहत असू द्या, सगळी एम I D C आपलं सॉरी एम एस सी बीची जागा असू द्या, जिथं जिथं अतिक्रमण आहे ना त्याच्या पाठीमागे शासकीय जागा आहे. तर ग्रामपंचायतीने ते तसे मागणी करून ठराव करून त्यांना परमनंट जागा उपलब्ध करून द्यावी. ग्रामपंचायतचा सोर्स वाढेल उत्पन्नाचा, त्या लोकांना उद्या कोण उठवणार नाही, गावात अतिक्रमण वाढणार नाही.
हम्म. बर. हम्म.
भरपूर विषय त्यांचा, आ- आम्ही काय त्यांच्या व्यवसायावर बसलेलो नाही, पण त्यांना सुद्धा काहीतरी परमनंट जागा मिळणार आहे या भविष्यात जर ह्या गोष्टी केल्या सगळ्यात.
हम्म. हम्म. बर. तर अशा अनुषंगाने सध्या जे अतिक्रमण वाढलेलं आहे या संदर्भात मात्र मयूर काळे सध्या बेमुदत उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहे. त्यांनी ज्या विभागाकडे अर्ज केलेले आहेत ते अतिक्रमण टेंभुर्णीतील काढतील का? खऱ्या अर्थाने टेंभुर्णीचा विकास होईल का? टेंभुर्णीत मोकळा श्वास घेईल का? मोठ्या प्रमाणात असणारी वाहतूक आहे ते वाहतूक कोंडी फुटेल, काही प्रमाणात या ठिकाणी अपघात पण मोठ्या प्रमाणात या आड रस्ता अडथळामुळे झालेले आहेत, अतिक्रमणामुळे झालेले आहेत, हे निघतील का हे पाहण्यास तितकंच महत्त्वाचं आहे. या उपोषणाच्या दरम्यान संजय बाबा कोकटे यांनी या ठिकाणी भेट दिली आहे. बाबा, हा अमर बेमुदत उपोषण जे केलं जातंय, खऱ्या अर्थानं टेंभुर्णी शहरामध्ये अतिक्रमण वाढलेलं आहे, या संदर्भात अतिक्रमण निघावं यासाठी मयूर काळेने इथं या ठिकाणी अमर बेमुदत उपोषण केलेलं आहे.
सुरुवातीला मयूर काळेचं अभिनंदन, कारण सगळ्यांना आपलं गाव मोठं झालं पाहिजे, पण मी सोडून झालं पाहिजे. माझी सुद्धा स्वतःची अशी इच्छा आणि अपेक्षा आहे की नॅशनल हायवे जे चार, जो अकलूजला जाणारा, करमाळ्याला जाणारा, कुर्डवाडीला जाणारा आणि पुणे सोलापूर, हे रस्ते तरी किमान हे अतिक्रमण मुक्त असावेत. या गावामध्ये दोन प्रकारची लोक अतिक्रमण करतायत. एक, ज्यांना जागा नाही ते काहीतरी व्यवसाय करण्यासाठी शासकीय जागेच्या बाहेर अतिक्रमण करतायत, आणि दुसरं अतिक्रमण जे पैसेवाले आहेत, ज्यांच्या स्वतःच्या जागा आहेत, त्यांना पुढं पार्किंगला जागा सोडू वाटत नाही, उलट रस्त्यात कसं बांधकाम मला करता येईल, असे दोन प्रकार या टेंभुर्णीमध्ये आढळतात. रस्ता बायपास बाहेरून गेल्यानंतर गावाचं काय दुर्दैव होतं हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय, आणि आता पुन्हा आतनं रस्ता झाल्यानंतर पुन्हा एक गावाला वैभव प्राप्त झालेला आहे. परंतु जर ह्याच गावातली लोक याच ठिकाणी फिरली तर गाव मोठं होणार नाही. परगावची लोक तुमच्या गावात आली, त्यांनी तुमच्या गावातून प्रवास केला तरच तुमचं गाव मोठं होणार आहे. आणि त्यासाठी हे सगळी रस्त्यावरची अतिक्रमणं काढलीच पाहिजेत. आणि आत्ताच मयूरनं सांगितल्याचं मी ऐकलं की जिथं जिथं अतिक्रमण केलंय तिथं शासकीय जागा आहेत, ज्यांना कुणांना त्याचा कळवळा येतोय त्यांनी आपलं शासन दरबारी वजन वापरावं आणि एस टी स्टँडच्या कंपाऊंडच्या आत, पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडच्या आत, इरिगेशनच्या कंपाऊंडच्या आत, एम एस सी बीच्या कंपाऊंडच्या आत गाळे बांधून त्या लोकांना द्यावेत. आणि माझी अशी विनंती आहे की फक्त रस्त्यावर व्यवसाय केला तर पोट भरतं अशी टेंभुर्णी आणि टेंभुर्णी परिसराची परिस्थिती नाही. तुम्ही फो पोट भरू नये असं आमची इच्छा नाही, पण तुम्ही पोट भरण्यासाठी जर अख्ख्या गावाला आपण वेठीस धरणार असाल तर ह्या सुद्धा गोष्टीचा प्रामुख्यानं विचार केला पाहिजे की आ- आ- अत्यंत या ठिकाणी अ, जागा पार्किंगला ह्याला न ठेवून गाळ्या बांधायचे, व्यवसाय सुरू करायची लोकांची सगळ्यांची इच्छा दिसते. माझी सगळ्या टेंभुर्णीकरांना विनंती आहे की आपण हे रोड जर मोकळे ठेवले तर आपलं खूप मोठं शहर हे टेंभुर्णी होणार आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात कुठेही नसल अशा प्रकारचा अंतर्गत रस्ता या गावाला झालेला आहे. आपल्याला परमेश्वरानं एक संधी दिली, बायपास झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आपलं गाव चांगलं ठेवण्यासाठी रस्ता झाला आहे. आता आपण त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. किमान नॅशनल हायवे अतिक्रमणमुक्त ठेवले पाहिजेत, एवढी माझी मागणी आहे.
तर पाटील साहेब आहेत, आपण या बेमुदत उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे, आपली काय भूमिका असणार आहे, त्यांच्या पाठीशी आपण राहणार आहात का?
शासकीय जागेमध्ये अतिक्रमण जे झालेलं आहे टेंभुर्णीत ते काढावं म्हणून मयूर काळे जे उपोषणाला बसलेले आहेत त्या उपोषणाला उपोषणाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. कारण कुठल्याही शहराचा अतिक्रमणामुळे श्वास कोंडला जातोय. आज आपण बघतोय शहर जर सुंदर दिसायचं असेल तर त्या गावातलं अतिक्रमण नसलं पाहिजे, कारण अतिक्रमणामुळे शहराचं सौंदर्य जातंय. आपण जर बारामती बघितलं तर बारामतीत कुठंच अतिक्रमण नाही. मग तिथलं प्रशासन जर अतिक्रमण काढतं किंवा ते शहर सुंदर बनवतं, तसे इतर शहरं का होत नाहीत? ते शहर काय महाराष्ट्रात, हे शहर काय महाराष्ट्रात नाहीत का? त्यामुळे हे शहर सुंदर व्हावं म्हणून म मयूर काळे जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि याची दखल प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा प्रशासनाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. या निमित्ताने मी सांगू सांगू इच्छितो.
मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचं मराठी चॅनल.